मित्रमैत्रिणींनो नमस्कार. ज्योतिष सर्वांकरिता या सत्रामध्ये किंवा या भागांमध्ये जे मी आता बनवते आहे त्यामध्ये आपण आज सूर्याशी निगडीत करिअर क्षेत्रे किंवा शिक्षण क्षेत्रे ह्याचा आपण आज विचार करणार आहोत. या आधीसुद्धा मी सूर्यशास्त्रीयदृष्ट्या आणि ज्योतिषशास्त्रीयदृष्ट्या दोन्ही दृष्टीने मी सूर्याबद्दल तुम्हाला माहिती सांगितलेली आहे. तुम्ही माझे बेसिक व्हिडिओ बघा, त्याच्यामध्ये तुम्हाला सूर्याविषयी माहिती आणि सूर्याविषयी अधिक माहिती शास्त्रीयदृष्ट्या पण आणि ज्योतिषशास्त्रीयदृष्ट्या पण तुम्हाला मिळेल. तर आपण शिक्षण क्षेत्र कसं निवडायचं किंवा आपलं करिअर जे आहे ते आपण कसं निवडायचं आपल्यासाठी किंवा आपल्या मुलांसाठी हे आपण पाहिलं. मी तुम्हाला सांगितलं त्यासाठी जन्मपत्रिकेतली कोणकोणती स्थानं ही त्या संबंधित असतात किंवा निगडीत असतात किंवा जबाबदार असतात. ती स्थानं परत एकदा बघूया आपण. ही पत्रिका आहे, ही एक कुंडली आहे. मी तुम्हाला सांगितलं की पहिलं स्थान, प्रथम स्थान किंवा लग्नस्थान, चतुर्थ स्थान, पंचम स्थान, षष्ठ स्थान. जर व्यापार करायचा असेल तर मोस्टली षष्ठ स्थान येतं. नंतर जर आपल्या आई-वडिलांची किंवा जे आपले अँसेस्टर आहेत, पूर्वज आहेत, त्यांची एखादी इच्छा राहिलेली असेल तर हे आठवं स्थान पण येतं. नंतर भाग्यस्थान महत्त्वाचं आहे. दशमस्थान तर नोकरी व्यवसायाचं स्थान आहे, त्यामुळे तेही महत्त्वाचं आहे. आणखीन एक गोष्ट मी तुम्हाला सांगितलेली की चंद्र जिथे असतो, आता ह्या स्थानामध्ये चंद्र आहे, चंद्र म्हणजे आपलं मन. तर चंद्र जिथे पडलेला असतो तिथे कोणती रास आहे किंवा ह्या चंद्राबरोबर एखादा कोणता दुसरा ग्रह आहे तर त्या ग्रहाशी संबंधित करिअर सुद्धा महत्त्वाचं असतं. तर चंद्र जिथे पडलेला असतो ते स्थान सुद्धा करिअरच्या शिक्षणाच्या दृष्टीने महत्त्वाचं असतं.
त्याशिवाय हे महत्त्वाचं असतं की तो ग्रह, तो जो पर्टिक्युलर ग्रह आहे तो उच्च राशीत गेला आहे की नीच राशीत, हे सुद्धा महत्त्वाचं असतं. तर तुम्ही म्हणाल की मॅडम तुम्ही सांगितलं की पहिल्या घरात किंवा लग्नात किंवा चतुर्थात किंवा पंचमात, भाग्यामध्ये, दशमस्थानात किंवा राशीस्वामी जिथे आहे चंद्र तिथे सूर्य पडलेला आहे आमच्या पत्रिकेमध्ये. पण हे ठीक आहे, सूर्य तुमच्या भाग्यात पडलेला असू दे, तुमच्या उच्च राशीमध्ये तो उच्च राशीमध्ये आहे का हे सुद्धा महत्त्वाचं असतं. तर सूर्य कुठेही पडू दे, मी सांगितलेली जी घरं आहेत तुमचं शिक्षण आणि करिअर होण्यासाठी मी सांगितलेलं आहे पहिलं स्थान, चौथं स्थान, पाचवं स्थान, सहावं स्थान, जिथे चंद्र पडलेला आहे ते स्थान, आठवं स्थान, जर आपल्या पूर्वजांची एखादी इच्छा राहिलेली असेल, भाग्यस्थान आणि दशमस्थान. ह्या स्थानामध्ये जर ग्रह असतील तुमच्या चांगले बलवान ग्रह असतील पत्रिकेमध्ये, तर त्या बलवान ग्रहांच्या दृष्टीने किंवा त्या बलवान ग्रहांच्या एकूण गतीने ती पत्रिका चालत जाते पुढे आणि त्याप्रमाणे तुमचं करिअर घडते. पण हे सुद्धा बघावं लागतं की तो जो सूर्य पडलेला आहे तो उच्च राशीत आहे का नीच राशीत आहे. जर उच्च राशीत असेल तर 100% सूर्याशी निगडीत ज्या पत्रिका असतात, ज्या प्रथम स्थानात सूर्य पडलेला असतो किंवा दशमात असतो किंवा भाग्यात असतो किंवा चतुर्थात असतो, त्यांना मोस्टली सरकारी नोकरी लागतेच लागते. पण नुसता तो सूर्य त्या स्थानात पडून उपयोग नाही, तर तो चांगल्या स्थितीमध्ये पण हवा. जर तो नीच राशीत गेलेला असेल तर तुमचं ते काम होणार नाही, हे सुद्धा तेवढंच महत्वाचं. आता नीच राशी कोणत्या आणि उच्च राशी कोणत्या हे सांगत मी वेळ घालवत नाही. ह्याच्यावर मी एक स्वतंत्र एपिसोड बनवलेला आहे, कोष्टक बनवून दिलेला आहे तुम्हाला की ग्रहांच्या उच्च राशी कोणत्या आणि नीच राशी कोणत्या, तर ते मागे जाऊन तुम्ही व्हिडिओ बघा, माझ्या चॅनलवर अवेलेबल आहेत. तर आता मी पुढे जाते. तर आज आपला विषय आहे की सूर्याशी निगडीत करिअर क्षेत्र कोणती. आपण सध्या करिअर आणि शिक्षणाचा विचार करत आहोत, म्हणून मी आता प्रत्येक ग्रहांच्या दृष्टीने कोणतं करिअर आहे हे तुम्हाला सोपं व्हावं म्हणून मी हे एपिसोड घेत आहे. आणि पहिली जे मी 3 एपिसोड बनवलेले आहे शिक्षण आणि करिअरच्या दृष्टीने की करिअर कसे निवडाल, आपल्या मुलांचे आणि आपले करिअर कसे निवडाल. मी तुम्हाला एक त्याची झलकच दाखवते. बघा, हा सर्वात पहिला एपिसोड मी बनवला की आपले आणि मुलांचे करिअर कसे निवडाल, ग्रहांनुसार व्यापार नोकरीची निवड. तर इकडनं तुम्ही व्हिडिओ बघा, तर तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने समजेल. आणि हे तिन्ही जे व्हिडिओ मी बनवले आहेत, तिन्ही जे भाग बनवलेले आहेत, हा पहिला भाग, नंतर हा दुसरा भाग, सहजपणे आपले आणि मुलांचे कार्यक्षेत्र निवडा, शिक्षणाची नोकरी धंद्याची दिशा ठरवा, हा दुसरा भाग. आणि हा तिसरा भाग, शिक्षण क्षेत्र नोकरी व्यवसाय निवडणे सोपे. तर हे तिन्ही भाग महत्वाचे आहेत. तर हे तिन्ही भाग बघा आणि नंतर सलग सूर्याशी निगडीत शिक्षण आणि करिअर क्षेत्र कोणती, चंद्राशी निगडीत करिअर आणि शिक्षण क्षेत्र कोणती, नंतर मंगळाशी बुधाशी जे काही मी व्हिडिओ बनवणार आहेत ते तुम्ही बघा, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित सर्व लक्षात येईल. तर आता आपण पुढे जाऊया. मी तुम्हाला हे 3 भाग दाखवले आणि आजचा आपला पहिला टॉपिक आहे आपला ग्रह किंवा सूर्य. आपला सूर्य आपला तारा आहे. शास्त्रीय दृष्टीने जरी सूर्य तारा असला तरी ज्योतिषशास्त्रीय दृष्टीने सूर्याला ग्रह असे समजले जाते. तर मी जाते स्क्रिप्टवर. तुम्हाला माझी पद्धत माहिती आहे, मी नेहमी छोटीशी एक स्क्रिप्ट बनवते आणि ती स्क्रिप्ट एक्सप्लेन पण करते. तर सूर्याशी निगडीत शिक्षण करिअर व्यापार क्षेत्रे, तर मी वाचते आणि नंतर तुम्हाला एक्सप्लेन करते. सूर्याशी निगडीत शिक्षण करिअर व्यापार क्षेत्रे अशा आहे. तुम्हाला हे स्पष्ट दिसत असेल आणि तुम्हाला याचा अभ्यास सुद्धा करता येईल नंतर. जे बेसिक ज्योतिष शिकतायत किंवा ज्यांना ज्योतिष शिकायचं आहे ते माझ्या ह्या व्हिडिओवर तुम्ही अभ्यास करा. हे व्हिडिओ मी तुमच्यासाठीच बनवून ठेवलेले आहेत, तर तुम्हाला अभ्यास करणं सोपं होईल, तुम्हाला समजणं सोपं होईल.
तर सूर्य हा स्वयंप्रकाशित तारा आहे. पृथ्वीवर येणारा नैसर्गिक प्रकाशाचा स्रोत आणि सूर्यप्रकाशाशिवाय पृथ्वीवर जीवन शक्य होणार नाही. वैज्ञानिक दृष्टीने पाहिले असता सूर्य हायड्रोजन आणि हेलियमने बनलेला गोळा आहे. तर सूर्य हा वैज्ञानिक दृष्टीने जर तुम्ही पाहिलं तर हायड्रोजन आणि हेलियमचा एक गोळा आहे, ज्यावर नेहमी सतत रासायनिक प्रक्रिया चालू असते, रासायनिक अभिक्रिया चालू असते आणि फोटॉन मुक्त होत असतात, ज्याला आपण प्रकाश किरण असे म्हणतो. पृथ्वीवर वनस्पतींमध्ये प्रकाश संश्लेषण नावाची क्रिया घडते, ज्यामध्ये प्रकाश ऊर्जेचे रूपांतर रासायनिक ऊर्जेमध्ये होते, ज्यामध्ये पानात असलेले हरितद्रव्य. बघा या क्रियेमध्ये काय होतं, ज्याला आपण प्रकाश संश्लेषणाची क्रिया म्हणतो किंवा ह्याला इंग्लिशमध्ये Photosynthesis असं म्हटलं जातं. तर या प्रकाश संश्लेषण नावाच्या क्रियेत काय घडतं, वनस्पती आपले स्वतःचं अन्न तयार करतात. आणि हे कसं होतं, तर प्रकाश ऊर्जेचं रूपांतर अन्नाच्या ऊर्जेमध्ये होतं, वनस्पतीमध्ये अन्न तयार होतं, रासायनिक ऊर्जेमध्ये तयार होतं. पानात असलेलं हरितद्रव्य म्हणजे वनस्पतींच्या पानामध्ये असलेलं हरितद्रव्य आणि वनस्पतींनी जमिनीतून खेचलेले खनिज पदार्थ, पाणी, कार्बन डायऑक्साईड यामध्ये प्रक्रिया होऊन वनस्पती आपले अन्न तयार करतात, ज्याला इंग्लिश भाषेत आपण Photosynthesis असे म्हणतो. ज्योतिषशास्त्रात मात्र सूर्याला ग्रहच समजले जाते. ज्योतिषशास्त्रात रवीला आत्म्याचं स्थान दिलेले आहे. आत्मा हृदयात असतो म्हणून हृदय सूर्याच्या अधिपत्याखाली येतं. तर हृदय जे आहे ते सूर्याच्या अधिपत्याखाली येतं, हे लक्षात ठेवा. रवी प्रेम, कर्तृत्व शक्ती, नेतृत्व हे गुण दर्शवतो. सूर्य आत्मशक्ती, तेज, चैतन्य, कार्यप्रवीणता, धैर्य, आत्मविश्वास, मान सन्मान, अभिमान, सचोटी, न्यायीभाव, प्रगती, पराक्रम, कीर्ती, भाग्य, यश, जबाबदारी, प्रतिष्ठा यांचा कारकग्रह आहे. ज्यांच्या पत्रिकेत सूर्य बलवान आहे, मी आत्ताच सांगितलं तुम्हाला की सूर्य, मी तुम्हाला काही स्थानं सांगितली जिथे सूर्य हवा तर सरकारी नोकरी लागते वगैरे वगैरे मी सांगितलं, पण तो सूर्य चांगल्या स्थितीत पण हवा, चांगल्या ग्रहांबरोबर पण हवा तर ते शक्य आहे. नुसतं जर तुम्ही म्हणाल मॅडम तुम्ही सांगितलं की असं असं दशमस्थानात हवा सूर्य किंवा प्रथम स्थानात हवा, पंचमात हवा, तर माझ्या पत्रिकेमध्ये आहे दशम स्थानात, पंचमात, पहिल्या घरामध्ये, लग्नस्थानात, हो, पण त्यामागे तो सूर्य चांगल्या स्थितीत पण हवा, तर ती प्रक्रिया घडून येणार, म्हणजे तुम्हाला एक चांगलं करिअर मिळणार. त्यांचं शिक्षण किंवा करिअर क्षेत्र राजकारण, सरकारी नोकर. ज्यांच्या पत्रिकेत सूर्य बलवान आहे, उच्च राशीत आहे किंवा चांगल्या योगात आहे, त्यांचे शिक्षण किंवा करिअर क्षेत्र राजकारण, सरकारी नोकर, संरक्षण क्षेत्र, ऊर्जा निर्मिती, अन्नधान्य उत्पादन, हॉटेल्स विक्री, सराफ, औषधी लस बनवणारी लॅब, आयुर्वेदिक डॉक्टर, विद्युत निर्मिती जिथे होते ती क्षेत्र, हॉस्पिटल्स, म्हणजे तुम्हाला हॉस्पिटल्समध्ये नोकरी लागू शकते किंवा जिथे विद्युत निर्मिती होते त्या कारखान्यामध्ये लागू शकते, तुम्ही डॉक्टर बनू शकता. हॉटेल्समध्ये तुम्हाला नोकरी किंवा व्यवसाय तुम्ही हॉटेल्सचा करू शकता. सरकारी नोकर म्हणून तुम्हाला नोकरी लागू शकते किंवा जिथे संरक्षण क्षेत्र आहे, आपलं आर्मी, नेव्ही वगैरे, तिथे तुम्हाला नोकरी लागू शकते किंवा संरक्षण क्षेत्राशी निगडीत तुम्ही व्यापार करू शकता. ऊर्जा निर्मिती क्षेत्राशी निगडीत तुम्ही व्यापार करू शकता. समजा ऊर्जा निर्मिती करण्यासाठी एखादं यंत्र लागत असेल, पार्ट्स लागत असतील, आणखीन काही लागत असेल तर त्याचा कारखाना तुम्ही उभा करू शकता. आयुर्वेदिक डॉक्टर बनू शकता किंवा आयुर्वेदिक ज्या वनस्पती आहे त्यांचा तुम्ही व्यापार करू शकता, त्यांचं दुकान टाकू शकता. तर अशा प्रकारे वेगवेगळे जे शिक्षण किंवा करिअर आहे, जर तुमच्या पत्रिकेत सूर्य चांगला असेल तर तुम्ही या सर्व गोष्टीच्याकडे वळता किंवा वळू शकता. तर त्याप्रमाणे तुमच्या कुंडलीला तुम्ही उघडा आणि बघा, चेक करा किंवा तुमच्या मुलांचं जर करिअर तुम्हाला ठरवायचं असेल तर तुम्ही ते विचार करू शकता त्यावर. तर मी कुठे होते? सरकारी कार्यालय यांकडे वळलेले दिसून येते. तर एवढी मी स्क्रिप्ट काढली होती मित्रांनो, तर स्क्रिप्ट तुम्हाला समजली असेल. मी तुम्हाला व्यवस्थित समजून देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आधीचे जे करिअरचे जे जितके पण मी एपिसोड बनवलेले आहेत ते सगळे सलग बघा, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित कळेल.
तर माझ्या चॅनलवर येणारे जे व्ह्युअर्स आहेत, ज्यांनी माझा चॅनल सबस्क्राईब केलेला आहे किंवा जे नवीन व्ह्युअर्स आहेत आणि येत आहेत, त्यांचे सर्वांचे आभार आणि खूप खूप धन्यवाद. माझा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या मित्रमंडळींबरोबर ते शेअर करा, त्या पोचवा सगळीकडे. ही इन्फॉर्मेशन जी आहे ही माहिती आहे, फक्त ही माहिती सर्वांना द्या आणि माझ्या चॅनलचे सदस्य व्हा. तर आजचा एपिसोड तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा, कमेंट करा. मी माझा नंबर सांगते तुम्हाला, 7757893944. जर तुम्हाला प्रश्न विचारायचा असेल तर तुम्ही विचारू शकता आणि प्रश्न विचारायचा असेल फोनवर तर 4 ते 6 ही वेळ आहे, या वेळेमध्ये तुम्ही मला फोन करू शकता, अन्यथा कमेंट करायला विसरू नका. तर पुढच्या भागात आपण चंद्राचा विचार करू, चंद्राशी निगडीत शिक्षण आणि करिअर क्षेत्रे. तर तोपर्यंत धन्यवाद.